शिवराजने खरं असल्या आज त्याच्यावर जो अन्याय झालाय त्या पंचाला गोळ्या घातल्या पाहिजेत असं माझं स्पष्ट मत आहे. कारण हाच प्रकार 2009 साली माझ्याबरोबर बाबतीत घडलेला होता. शिवराज आज तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी होणार होता, मीही त्यावेळेस तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी पहिल्यांदा होणार होतो. आणि पंचांच्या चुकीच्या निर्णयामुळं आणि 6 मिनिटाची कुस्ती जवळ 1.5 तास चालवल्यामुळं मी जो अन्याय सहन केला तोच आज अन्याय शिवराज सहन करतोय. कुस्ती झालेली होती का नव्हती हे संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलंय. कारण काल कुस्ती ज्यावेळेस रेफरीनं दिली कुस्ती, शिट्टी वाजवली, त्यावेळेस भुज आपण बाकीच्या सगळ्या कुस्तीला हात खाली घालून बघतो, कुस्ती पैलवानाची पाठ टेकली की नाही टेकली, आणि इथं नुसतं खाली वाकून बघतो तरी त्याने शिट्टी वाजवली. खरं तर ह्या सर्व प्रक्रियेमध्ये पृथ्वीराज मोहोळची कुठंच चुकी नाही मला असं वाटतंय. कारण ज्यावेळेस पंच शिट्टी वाजवतो त्यावेळी कुस्ती सोडून आपला विजय साजरा करणं हे त्या पृथ्वीराजचं काम होतं आणि जो पैलवान असतो त्याचं काम असतं की आपण कुस्ती सोडून आपल्या आपल्या साईडला जाऊन उभं राहणं. शिवराजच्या बाबतीत जो प्रकार घडला तो 100% चुकीचा आहे आणि ही 100% चुकी कुस्तीगीर संघाची नाही, कुस्तीगीर किंवा कुठल्या एका व्यक्तीची नाही, तो जो शिट्टी वाजवणारा पंच होता ते एकट्या पंचाची चुकी आहे आणि ह्या पंचाला खरखर शिवराज राक्षेनं स्वतः गोळ्या घातल्या पाहिजेत असं माझं स्पष्ट मत आहे. कारण त्या प्रकारातनं, त्या अनुभवातनं मी गेलेलो आहे 2009 साली.